जय शिवराय मित्रांनो, एक मराठा कोटी मराठा. मित्रांनो, उद्या सकाळी ठीक 9 वाजता आपल्या पूर्णेमध्ये, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, आपल्या पूर्णेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आपण ज्याप्रमाणे रितसर निवेदन दिलेलं आहे त्याप्रमाणे सकाळी 9 वाजता आपल्याला त्या ठिकाणी पूर्णा तालुक्यातला संबंध मराठा समाज, संबंध बांधव त्या ठिकाणी जमायचं आहे आणि त्या ठिकाणाहून आपल्याला बोंबाबोंब आंदोलन आपल्याला करायचं आहे. हे आंदोलन आपलं दिवसभर असेल, त्याच्यासाठी जास्तीत जास्त समाज बांधवांनी या ठिकाणी जमायचं आहे. कारण आज 8वा दिवस संपत आलेला आहे. मनोजदादाची प्रकृती एकदम चिंताजनक आहे आणि जे विरोधात डाव टाकले जात आहेत, जे विरोध केला जातोय आणि जे डाव सरकार खेळतंय त्याच प्रकारचा डाव आता मनोजदादावरती चारही बाजूनं घेरण्याचं काम आणि डाव टाकण्याचं काम या ठिकाणी होत आहे. कारण वडीगोद्री या ठिकाणी जो लक्ष्मण हाके नावाचा माणूस बसलाय, हाके मुद्दा म्हणलो नाही, हागे म्हणलो, हागे नावाचा माणूस त्या ठिकाणी जो बसलाय तो जाणून बुजून जाणीवपूर्वक मराठा समाजाला राग येईल, मराठा समाज रागातून काहीतरी जाळपोळ करेल, मराठा समाज रागातून कुठं काहीतरी करेल या उद्देशानं तो जाणीवपूर्वक आक्षेपार्ह कमरेच्या खालचे शब्द बोलायला लागलेला आहे, जाणीवपूर्वक बोलायला लागलेला आहे. मी हा शब्द वापरतोय मुद्दामहून, जाणीवपूर्वक तो माणूस बोलायला लागलेला आहे. कारण कुठून तरी काहीतरी सुपारी घेतल्यासारखा तो माणूस मुद्दामहून बोलायला लागलेला आहे. कारण त्याला कोण बोलायला लावतंय किंवा काय लावतंय याच्या भानगडीतच मला पडायचं नाही. तर मराठा समाजाला माझी हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे की त्यानं टाकलेल्या त्या फाशामध्ये आपण अडकू नये. कारण त्याला वाटत आहे की कुठंतरी जाळपोळ व्हावी, कुठंतरी भांडणं लावावेत, कुठंतरी काहीतरी घटना घडाव्यात, ह्या त्याला जाणून बुजून वाटत आहे. त्याच्यासाठी सांगतोय की त्याचे जे मनसुबे आहेत, त्याला जे वाटतंय किंवा त्याच्याकून जे कोणी करून घेणार आहे त्याला जे वाटतंय ना ते आपण अजिबात होऊ द्यायचं नाही आणि ते आपण होऊ सुद्धा देणार नाही आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज मनोजदादाच्या शब्दावरती थांबलेला आहे आणि मनोजदादा सांगतायत की हे आंदोलन आपल्याला जिंकायचं आहे ते फक्त शांततेच्या मार्गानं. कारण जर आपण शांततेचा मार्ग सोडला तर आपलं आंदोलन मोडायला सरकारला एक तासही लागणार नाही, एक 10 मिनिटंही लागणार नाहीत, हे आंदोलन ते मोडतील. आणि हाच डाव घेऊन लक्ष्मण हाके त्या ठिकाणी बसलेला आहे. हेच मनसुबे त्याचे आहेत. मुद्दामहून जाणून बुजून तो त्या ठिकाणी बसलेला आहे. आणि त्याची जी भाषा आहे, तो इतके दिवस काही काही बोलत होता, पण काल तो गादीविषयी बोलला, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी बोलला, म्हणजे याचा अर्थ त्याला महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायच्या. मला या लाईव्हच्या माध्यमातून शासनाला सांगायचं की त्या हरामखोराच्या मुसक्या आवळा, कारण शासन तर आवरणारच नाही, कारण शासनातला एक मोठा घटक, शासन चालवणारा घटक त्याच्या पाठीमागे उभा आहे आणि उभा असल्यामुळं त्यांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायच्या आता. कारण आज आपण पाहतोय की सत्ताधारी पक्षाचे आमदार असतील किंवा मोठमोठाले काही नेते असतील, त्यांचे वक्तव्य येत आहेत. त्या वक्तव्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी हे लोक करीत आहेत. कारण काल जे मुस्लिम समाजाची तिरंगा यात्रा गेली, ती सुद्धा याच रोषातून गेलेली आहे. कारण यांना ह्या घटना घडवायच्या आता आणि यांना जाणून बुजून कुठंतरी काही करायचं आहे. त्याच्यासाठी माझं तालुक्यातल्या, पूर्णा तालुक्यातील समस्त समाज बांधवाला माझी कळकळीची विनंती आहे, उद्या तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी जास्तीत जास्त जण जमा, जेवढे जास्ती जमता येतील तेवढे जास्ती जमा. उगाच सांगत बसू नका की मला हे काम आहे, मला ते काम आलं, मला फलानं काम आलं. काही सध्या कामं नाहीत. ज्यांची कापणी चालू आहे, काल आज जोराचा पाऊस झाला असल्यामुळं सोयाबीनची कापणीसुद्धा उद्या होणार नाही आहे, कापणीसुद्धा थांबलेली आहे. त्याच्यासाठी कुठलंही कारण न दाखवता जास्तीत जास्त समाज बांधवांनी उद्या पूर्णा येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जमायचं आहे आणि त्या ठिकाणावर जमून आपला रोष शासनापर्यंत कसा जाईल, शांततेच्या मार्गाने आपला रोष शासनापर्यंत गेला पाहिजे. मनोजदादा सांगताय की हे आंदोलन आपल्याला शांततेच्या मार्गाने करायचं आहे. कुठल्याही ठिकाणी कुठेही काही गालबोट लागता कामा नये. जर शांततेच्या मार्गाने गुन्हे दाखल होत असतील तर होऊ द्या, काही हरकत नाही, कारण मराठा हा गुन्हे घ्यायला आता भीत नाहीये. त्याच्यासाठी सांगतोय की या लक्ष्मण हाकेच्या बोलण्याकडं जास्त ध्यान देऊ नका. त्याच्या बोलण्याकडं त्या वडीगोद्रीत आसपासचे जे बसलेले मोकार कुत्रे आहेत ते सुद्धा ध्यान देईना झाले, तर आपण कशाला द्यायचं आहे? ज्या समाजातून तो येतो तो त्या समाजातला सगळा समाज हा पंढरपूर या ठिकाणी जात आहे, तिथं कोणी त्याच्याकडे येत नाही. म्हणून आज रोषातून त्याचं आणखी एक वाक्य निघालं की ओबीसीच्या नेत्याच्या विरोधात सुद्धा आज त्याच्या रोषातून वाक्य निघालेलं आहे. आज तो ओबीसीच्या नेत्याच्या विरोधात सुद्धा बोललेला आहे. का बोललेला आहे? कारण त्याच्याजवळ जायलाच कोणी तयार नाही. कारण सगळ्याला माहीत आहे की हा पाकिट बहादर उपोषणकर्ता आहे आणि पाकिट बहादर नेता आहे आणि हा आपल्या फायद्यासाठी बसलेला आहे, हे सगळ्याला माहीत आहे. त्याच्यासाठी सगळ्याला एक हात जोडून विनंती आणि कळकळीची विनंती, उद्या पूर्णा तालुक्यातला संबंध मराठा समाज हा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जमलाच पाहिजे. जय शिवराय मित्रांनो.